गणपती उत्सव एकदम जवळ आलेला आहे, म्हणून आज सगळे रूटची पाहणी रूट मार्चद्वारे आणि याच्यामध्ये नगरपालिका, एम एस सी बी याचे पण अधिकारी सोबत होते. आत्ता जास्त आम्ही केली आहे. सो जिकडे जिकडे काही गड्डे आहे किंवा वायर्स वगैरे खाली आहे त्याचा आढावा घेऊन ते संबंधित डिपार्टमेंट उद्यापासून त्याच्यावर कारवाई करणार आहे. तसंच बरेच ठिकाणी प्रायव्हेट केबलची वायर्स फार खाली दिखलेली आहे, तर त्यांना सर्वांना माझी सूचना आहे आणि ती कडक सूचना आहे की आपण आपले वर्कर लावून आपली वायर किमान तीस फीट उंचाईवर असली पाहिजे असं इन्शुअर करा. पी I सदर बाजार याबद्दल त्याची मीटिंग पण आता घेणार आहे आणि जरी त्यांनी प्रशासनिक सूचनाचं पालन नाही केला तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. वायर पण आम्ही जो काही आहे आम्ही रिमूव्ह करणार, कट करणार, तसेच त्याच्यावर पण गुन्हे वगैरे दाखल होऊ शकतात. तर त्यांना सर्वांना विनंती आहे की स्वतःहून त्यांचे वर्कर्स लावून सोमवारपर्यंत किमान तीस फीट उंच असली पाहिजे तसा त्यांनी त्यावर कारवाई केली पाहिजे. तसेच पूर्ण रूटची पाहणी करून सगळे गणेश मंडळ वगैरेची आमची तीन वेळा मीटिंग झालेली आहे. अगोदर सर्वांना सूचना दिलेली आहे, खासकर वेळबद्दलच्या बंधनची, नॉईज पोल्युशनबद्दलच्या बंधनची सर्व सूचना दिलेली आहे आणि पूर्ण गणपती उत्सव शांततेने पार पडेल याच्यासाठी आमची पूर्णपणे तयारी आहे. नागरिकाला एकच आव्हान आहे की आपण सर्व हे महाराष्ट्राचा राज्योत्सव आहे गणपती फेस्टिवल, तर हर्षोल्हासने आणि जोशाने सेलिब्रेट करायचं आहे, पण करताना प्रशासनाला सहकार्य करावा. तसेच कुठेही आपली शांतता भंग होणार नाही आणि आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होणार नाही, फक्त एवढी काळजी घेऊन सर्वांनी मोठ्या प्रमाणात या उत्सव साजरा करायचा आहे, एवढीच माझ्याकडून सर्वांना एक आव्हान आहे.